नमस्कार. तर आपण आता तुर्भे स्टेशन सबवेमध्ये जिथे नागरिक ये जा करीत असतात, तर या गटरची अवस्था बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने आहे, कारण हे गटर पूर्ण भरलेले आहेत. आता नुकतीच याची ठिकठिकाणी डागडुजी केलेली आहे. बघू शकता सगळे चंबर तुटलेल्या अवस्थेत आहे आणि नागरिकांना ये जा करण्याच्या वाटेवरही हे बघू शकता या चंबरची हालत कशा प्रकारे हे गटर आहे. तर या गटरच्या अवस्थेवरून वाटतं की याची साफसफाई कधीच केली जात नाही. तर हे बघू शकता सिमेंट टाकून कुठंतरी डागडुजी केलेली आहे आणि हे चंबर बघू शकता पूर्णपणे भरलेलं आहे आणि हे पूर्णपणे तुटलेलं आहे. हे बघू शकता आता इथे जर कुणाचा नागरिकांचा पाय गेला तर इथे ॲक्सिडेंट होऊन त्या नागरिकांना इजा पोहोचू शकते. आणि इथे मोठ्या प्रमाणात स्टेशन हायवेला असल्यामुळं, MIDC असल्यामुळं लोकांची ये जा असते. तर हे बघू शकता इथेही प्लॅटफॉर्म नंबर 1 हे बघू शकता हे कशा पद्धतीनं पूर्ण या गटरवरती पाणी आलेलं आहे आणि याच्यावरचे जे झाकण आहेत ते पूर्णपणे तुटलेल्या अवस्थेत आहेत. आता इथं डागडुजी झालेली आहे, तीही पूर्णपणे झालेली नाही, वरचेवर डागडुजी केलेली दिसत आहे. हे बघू शकता. आणि इथे मोठ्या प्रमाणात नागरिक ये जा करत असतात. तर माझी शासन प्रशासन आणि रेल्वे प्रशासनाला विनंती आहे की या गटरची त्वरित दुरुस्ती करून हे पाणी, घाणेरडं पाणी वरती येऊ नये आणि नागरिकांना कुठल्याही प्रकारचे आजार होणार नाही याची दक्षता रेल्वे प्रशासनाने घ्यावी, ही नम्र विनंती. हे बघू शकता छोटे मुलं आहेत किंवा आपण इथे पण बघू शकता प्लॅटफॉर्म नंबर 1, 2 वर पण हीच अवस्था आहे, झाकणही नाहीत आणि नागरिक ये जा करत असतात. हे शिड्या बघू शकता, शिड्याच्या आजूबाजूलाही पाणी आहे. हे प्लॅटफॉर्म नंबर 2 पूर्णपणे तुटलेल्या अवस्थेत आहे. तर परत एकदा रेल्वे प्रशासनाला विनंती आहे की ह्या गटरची साफसफाई करून हे वरती पाणी येणार नाही आणि नागरिकांना याचा त्रास होणार नाही यांची दक्षता रेल्वे प्रशासनाने घ्यावी, ही नम्र विनंती. धन्यवाद.